ए भाऊ, कोणाची गाडी आणली? मस्त गाडी आहे.
अरे भाऊ, आजच घेतली सेकंड.
ए भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन राव, मस्त गाडी आहे, एक नंबर.
कसलं एक नंबर? डबडा गाडी आहे आणि एक नंबर म्हणे. काय दादा तुम्ही पण.
भाऊ, आपली कशी आहे केटीएम? अशी नवीन घेतली हा?
पण तशी जुनीच वाटते रे.
अरे, सेकंड हँड मग जुनीच असणार ना.
डबडे डबड.
अरे काय घेऊन घेऊन काय ही गाडी घेतली? अरे ह्याची बघ केटीएम आहे, ह्याच्याकडे बघ बुलेट आहे बुलेट. आणि ह्याची गाडी बघितली का कसली आहे? निंजा. तू काय हे घेऊन बसला राव?
अरे भाऊ, माझं बजेटच तेवढं होतं, त्याच्यामुळे घेतली आता. बरं ठीक आहे, चला येतो मी.
ए थांब, कुठं चालला तू? 2 मिनिट थांब. ए, काय रे तुमच्या लोकांचं? हा, तुझं काय बुलेटचं कौतुक घेऊन बसलाय? तुझं केटीएमचा काय आणि विषय? अरे, तुझे आई वडील तुमचे 2 वर्ष झाले हप्ते भरतायत आणि तुम्ही नुसत्या गाड्या फिरवतायत. त्यांनी त्याच्या कष्टावरती घेतलेत 30,000 तर 30,000. स्वतः मेहनत करून गाडी घेतली त्यांनी ती. आणि तुमचे 2 लाख आणि त्याचे 30,000 कधी बराबरी होऊ शकणार नाही. काय तुम्ही काय त्याला नीचा दाखवताय? ए भाऊ, गाडीची पूजा केली का?
नाही भाऊ, नाही केली पूजा, पण पहिलं तुम्हालाच दाखवायला आलोय.
या, अरे लाजा वाटला पाहिजे तुम्हाला लोकांना. पूजा न करता तुम्हाला पहिले गाडी दाखवायला आला तो आणि तुम्ही त्याची चेष्टा करताय. जा, पहिले हार घेऊन ये, आपण गाडीची पूजा करू. सेकंड हँड असली म्हणून काय झालं? भाऊ कष्टाने घेतलेली आहे, नवीनच्या पेक्षा भारी आहे.
सॉरी प्रभू.